पशुसंवर्धन अधिकारी कर्मचाऱ्यांचे आंदोलन, पदोन्नतीच्या मुद्द्यावर साखळी उपोषण, सीईओंच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित, आठवडाभरात सर्व मागण्यांची पूर्तता. सहाय्यक पशुधन विकास अधिकारी व पशुधन पर्यवेक्षक यांचे आश्वासित पदोन्नती तसेच पशुधन पर्यवेक्षक पदावरून सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पदोन्नती मिळावी या मागणीसाठी आजपासून अलिबाग येथील जिल्हा परिषद कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले होते. मात्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. सहाय्यक पशुधन विकास अधिकारी व पशुधन पर्यवेक्षक यांचे दहा वीस तीसच्या आश्वासित पदोन्नती तसेच पशुधन पर्यवेक्षक पदावरून सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पदोन्नतीबाबत रायगड जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी यांच्याशी चर्चा करून एक वर्ष झाले, पण अद्याप कारवाई झालेली नाही. सहाय्यक पशुधन विकास अधिकारी सुहास कांबळे यांचं निधन झालं. त्यांच्या भविष्य निर्वाह निधीचा प्रस्ताव अद्याप मंजूर झालेला नाही. या विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होत नाहीत. या मुद्द्यांवर आंदोलन छेडण्यात आले होते. जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर श्याम कदम यांनी आंदोलकांची भेट घेतली. तसेच आंदोलकांचे शिष्टमंडळ सीईओ डॉक्टर भरत बास्टेवाड यांना भेटले. आठवडाभरात सर्व मागण्यांची पूर्तता करण्याचं आश्वासन मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले.
या ठिकाणी पशुचिकित्सा व्यवसाय संघटना महाराष्ट्र शाखा रायगड याच्या वतीने आम्ही या ठिकाणी साखळी उपोषणाचा मार्ग या ठिकाणी अवलंबला होता. गेली दीड वर्ष आमच्या पशुधन पर्यवेक्षक व सहाय्यक पशुधन विकास अधिकारी यांच्या प्रमोशनची कामं होत नव्हती व दहा वीस तीसची पदोन्नती जी आहेत ते तीस वर्षाचे जी पदोन्नती आहे त्याच्या रिटायरमेंट झालेली लोकं आमच्या त्या ठिकाणी सारख्या या ठिकाणी फेऱ्या मारत होत्या, पण तरीसुद्धा दात उघडणी घेतली नाही. जिल्हा पशुधन अधिकारी वेळोवेळी तंबी कर्मचाऱ्यांना देत असताना सुद्धा कर्मचारी त्या ठिकाणी दुर्लक्षित करत होते. ज्या वेळेला उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबला, पंधरा तारखेला उपोषणाला बसतो म्हणून पत्र दिलं, तिथपासूनच्या ह्या गेल्या तीन दिवसामध्ये ह्या सर्व फाईल दहा वीस तीसच्या असतील किंवा पशुधन पर्यवेक्षक ते सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणून प्रमोशन असेल, ह्या सर्व फाईल त्या ठिकाणी जे डीमध्ये या ठिकाणी गेलेल्या आहेत. आज या ठिकाणी उपोषणाला बसल्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी आम्हाला पाचारण केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आठवड्यामध्ये दहा वीस तीस प्रस्ताव हे कंप्लीट होतील आणि पशुधन पर्यवेक्षक सहाय्यक पशुधन विकास अधिकारी म्हणून त्यांचं प्रमोशन होतील आणि जी काय अडचणी आहेत, एक तारखेला पगार आमचा व्हायला पाहिजे, तो पंधरा आणि वीस तारखेला त्या ठिकाणी पगार होतोय, तो एक तारखेला होण्याचे आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि आठवड्याभरात सगळी कामं तुमची पूर्ण होतील हे आश्वासन दिल्या कारणाने तुर्तास हा साखळी उपोषण आम्ही या ठिकाणी मागे घेतोय. धन्यवाद.